एशिया कप दोन हजार पंचवीस लवकरच सुरू होणार आहे आणि या स्पर्धेत भारताच्या टी ट्वेंटी संघाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. भारतीय संघाचा सध्याचा टी ट्वेंटी कर्णधार सूर्यकुमार यादव असू शकतो, पण संघात काही अनुभवी खेळाडू देखील असावेत अशी चाहत्यांची अपेक्षा आहे. मोहम्मद सिराज हा असा खेळाडू आहे जो सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि भारताच्या विजेतेपदाचा आशा पल्लवित करू शकतो. मोहम्मद सिराजची ताज्या इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतली कामगिरी उल्लेखनीय होती. त्याने तेवीस विकेट घेऊन मालिका बरोबरीत राखण्यात महत्वाची भूमिका बजावली. त्याची गोलंदाजीची शैली, लाईन लेंथवरची पकड आणि वेगाने टाकता येणारे विविधता असलेले चेंडू विरोधी फलंदाजांसाठी नेहमीच धोक्याचे ठरतात. सिराज एशिया कपच्या मैदानांवर जिथे पिचेस वेगवान गोलंदाजांसाठी मदतकारक असतात, तिथे भारतासाठी गेम चेंजर ठरू शकतो. अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह यांच्यासोबत मिळून सिराज एक मजबूत गोलंदाजांचं त्रिकूट तयार करू शकतो. विरोधी संघातल्या फलंदाजांसाठी हे त्रिकूट कोणत्याही परिस्थितीत धोकादायक ठरू शकते. सिराजची टी ट्वेंटी मधील आकडेवारी देखील चांगली आहे. सोळा सामन्यांत त्याने चौदा विकेट घेतले आहेत. त्याची एनर्जी, आत्मविश्वास आणि दबावाच्या क्षणी विकेट मिळवण्याची क्षमता भारतीय संघासाठी उपयुक्त ठरू शकते. एकूणच सिराजला संघात सामावून घेतल्यास भारताचा गोलंदाजी विभाग अधिक बळकट होईल आणि एशिया कपमध्ये विजेतेपद जिंकण्याच्या भारताच्या संधी वाढतील. त्याची निवड ही संघासाठी अतिशय महत्वाची ठरली असती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.